प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील. लेखक - यदुनाथ थत्ते. वाचक स्वर - Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. भारत माझा देश आहे. पाठ्यपुस्तकातल्या प्रतिज्ञेत पहिले वाक्य आहे, भारत माझा देश आहे. होय ना? मी विचारले. मुले म्हणाली, होय, तेच पहिले वाक्य आहे. भारत आमचा देश आहे असे न म्हणता माझा असे का बरे म्हटले असेल? प्रतिज्ञा तयार करणाऱ्यांना का आमचा शब्द सुचला नसेल? मुले बरीच विचारात पडले. त्यांना प्रश्न नीट उमजला नसावा. तेव्हा मी म्हणालो, आपल्या लोकांची मानसिकता लक्षात घेऊनच त्यांनी आमचा शब्द वापरण्याऐवजी माझा हा शब्द वापरला असणार. मुले म्हणाली, म्हणजे? मी सांगितले, माझी वस्तू असे वाटते तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असे नाही. म्हणून माझा असा शब्द इथे वापरला असे वाटते का? मुले म्हणाली, बरोबर आहे. माझे घर अंगण म्हटले की ते मी स्वच्छ ठेवतो. रस्ता आपला म्हटला की तो घाणेरडा असतो. मी सांगितले, माणसाचे मन जसजसे मोठे होते तसतसे माझी ही कल्पनाही विस्तारत जाते. संत हे विश्वची माझे घर अशा म्हणण्याइतके मन मोठे करतात आणि त्यामुळे सगळीकडले जीवन स्वच्छ निर्मळ व्हावे म्हणून प्रयत्न करतात. गाडगे महाराज, सेनापती बापट, विनोबा, साने गुरुजी मग हातात झाडू घेतात व इतरांनाही घ्यायला शिकवतात. तेव्हा भारत माझा देश आहे यातला माझा शब्द आपल्या मना एवढा मोठा होणार असतो. म्हणूनच विनोबा एकदा म्हणाले होते की मने लहान असतील तर देशाच्या सीमा आक्रसतील. मुले कुतूहलाने ऐकत होते. मी विचारले, भारत तुमचा देश आहे असे तुम्ही म्हणता, कशावरून तुमचा? तुम्ही म्हणता म्हणून. उद्या माझी पिशवी तुम्ही तुमची म्हणाल, होईल तुमची? मग देश तुमचा कशावरून? असा प्रश्न मुलांच्या मनात कधीच आला नव्हता. पण एक मुलगा धिटाईने म्हणाला, आम्ही इथे राहतो ना, त्यामुळे देश माझा आहे. पण इथे काय फक्त तुम्हीच राहता? पशुपक्षी, जीवजंतू, वृक्ष वनस्पती सगळे इथे राहतात. ते कोणी भारत माझा देश आहे असे म्हणत नाही. एक मुलगा म्हणाला, पण त्यांना बोलता कुठे येते? त्यांची भाषा आपल्याला कुठे समजते? कदाचित तेही असे म्हणत असतील. पण भारत म्हणजे काय?
अमुक अक्षवृत्तापासून तमुक रेखावृत्तापर्यंत जो भूभाग आहे त्यास भारत असे म्हणतात. एका मुलाने पाठ केलेले उत्तर दिले. दुसरा मुलगा म्हणाला, त्या तिथे नकाशात भारत आहे. मी विचारले, भारत माझा देश आहे असे तुम्ही म्हणता, मग तो इतका घाणेरडा कसा? जगातले लोक काय म्हणतात भारताबद्दल माहीत आहे? काय म्हणतात? ते म्हणतात, भारत म्हणजे पवित्र लोकांचा ओंगळवाणा देश. आमच्या एका नाटकात एक गमतीचा संवाद आहे. एक पात्र दुसऱ्या पात्राला विचारते, रात्रीच्या वेळी गाव कोणीकडे आहे कसे ओळखावे? दुसरे पात्र सांगते, दिव्याचे टिमटिमणे दिसले की समजावे गाव तिकडे आहे. मग पुन्हा प्रश्न, गाव जवळ आले कसे ओळखावे? उत्तर, कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आला की समजावे गाव जवळ आले. पुन्हा प्रश्न, नेमके गावात आलो कसे ओळखावे? उत्तर, नाकाला फडके लावले की समजावे गावात पोहोचलो. मुले मनापासून असतात. मी सांगतो, भारत माझा देश आहे असे आपण म्हणालो तर लगेच आपल्या मनात आले पाहिजे. जर भारत माझा असेल तर इतका घाणेरडा कसा? एक मुलगा म्हणाला, आम्ही काय करावे? मी सांगितले, गाडगे महाराज सांगत, बाबांनो, निदान मैल्यावर माती तरी टाका. माती टाकली तर ओंगळवाणेपणा जाईल. मैल्यातली खतद्रव्ये जमिनीला पुष्ट करतील. चराचे संडास, गॅस प्लॅन्ट यांच्या साह्याने ओंगळपणा घालवता येईल आणि भारत माझा देश आहे असे म्हणताना आपली मान खाली जाणार नाही. पण पण असे मी म्हणताच मुलांनी कान टवकारले, कारण असा पण शब्द पुढे कोणते तरी विरुद्ध अर्थाचे विधान येणार आहे असे सुचवतो. मी मुलांना विचारले, तुम्ही कोणी कधी रेल्वेने प्रवास केला आहे का? बऱ्याच मुलांनी हात वर केले. तेव्हा मी विचारले, खिडकीजवळ काय लिहिलेले असते हे तुम्ही वाचले आहे? एक मुलगा म्हणाला, हो, थुंकू नका असे लिहिलेले असते. मी सांगितले, एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला तेव्हा मी त्याचे लक्ष त्या थुंकू नकाकडे वेधले. तेव्हा त्याला राग आला. तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे? मी म्हणालो, माझ्या बापाची नाही, तुमच्या बापाची आहे म्हणा, पण स्वच्छ तर ठेवाल. तो म्हणाला, गाडी तुमच्या बापाची नाही, माझ्याही बापाची नाही, मग घाण केली तर कुठे बिघडले? देश माझा म्हणण्यामागे ही भूमिका आहे. भारत माझा देश आहे म्हणताना असे कधी तुमच्या मनात आले? मुले मुकाट बसली. पण असे काही आपल्या मनात यायला पाहिजे होते असे त्यांना वाटले असावे. मी पुन्हा विचारले, हा देश जर आपला तर हे डोंगर टक्कल पडल्यासारखे का दिसतात? आपण राष्ट्रगीतात सस्य श्यामला असे म्हणून मातेला वंदन करतो ना? ती सस्य श्यामला व्हावी म्हणून मग आपण खटपट करायला नको?
आपण सारे छान छान कपडे घालायचे आणि भारत मातेला मात्र असे उघडे बोडके ठेवायचे. मुले गंभीर झाली. एक मुलगा म्हणाला, भारत माझा देश आहे याचा असा अर्थ आम्हाला कोणी समजवलाच नव्हता. भारत माझा देश आहे हे आता अधिक समजून उमजून आम्ही म्हणू. मी म्हणालो, आपण काही नुसते तोंडाने बोलत नसतो. आपले डोळे, चेहरा, हात सगळे व्यक्तिमत्वच बोलत असते. मी आता बोलतो आहे, तुम्हाला विरुद्ध दिशेकडे तोंड करून बसवले तरी तुम्हाला ऐकू येईल की नाही? एक मुलगा म्हणाला, येईल की, पण आम्हाला भाषण नुसते ऐकायचे नसते, पाहायचेही असते ना. टेलिफोनवर माणसे कशी बोलतात हे तुम्ही पाहिले आहे. एक मुलगा म्हणाला, पाहिले आहे की. पलीकडून ऐकणाऱ्याला तुम्ही दिसता का? कसे दिसणार? परगावी नव्हे परदेशातल्या व्यक्तीशी आपण बोलू शकतो ना. पण टेलिफोनवर बोलतानाही माणसे हातवारे करत असतात. हो हो, आम्ही पाहिले आहे, मजा वाटते ते पाहून. अरे त्यांचेच कशाला, तुमचा परीक्षेत पहिला नंबर आला तर तुमचे डोळे लुकलुकतात, तुमचा चेहरा खुलतो, पाय जणू नाचू लागतात. तुम्ही तोंडाने पहिला नंबर आला असं सांगता, त्याच्या आधीच बाकीची इंद्रिये तुमचा आनंद व्यक्त करतात, होय ना? मग भारत माझा देश आहे असे नुसते पोपटासारखे तोंडाने म्हणणार का तुमच्या सर्व इंद्रियातून ही भावना व्यक्त होणार? मुले म्हणाली, आम्ही पोपट थोडेच आहोत. मग तुम्हाला काय वाटते, शाळा म्हणजे बोलके पोपट तयार करण्याचा कारखाना आहे? आपण शब्द मनापासून उच्चारतो याचाच अर्थ पूर्ण समजून उमजून सर्वस्वासह आपण ते उच्चारतो. आपण भारत माता की जय म्हणतो, वंदे मातरम म्हणतो, त्या त्यावेळी आपल्या मनापुढे आजचा विकलांग भारत आणि उद्याचा आदर्श भारत उभा राहिला पाहिजे. सर्व मुले गंभीरपणे म्हणतात, भारत माझा देश आहे. धन्यवाद.